Good morning, happy morning, शुभ सकाळ. कसे आहात? हो, रूममध्ये बसूनच करते आहे व्हिडिओ. तर व्हिडिओ बनवताना okay, this will be better. एक आज लिहितानाच लिहिले बघा मी कॅप्शनमध्येच किंवा नावातच की लाईफ मिरॅकल. लाईफसुद्धा किंवा आपलं तुमच्या लक्षात बारीक गोष्ट कधी येतात का? जेव्हा लाईफ चेंज होणार असतं ना, तेव्हा तुम्हाला आजूबाजूचा परिसर म्हणजेच निसर्ग एवढंच काय तर आपल्याला स्वतःचं फिजिकली आपल्याला चेंजेस दिसत असतात. ते चेंजेस कोणते? तर मला माझ्या लाईफचा एक मिरॅकल मी पाहिला, म्हणजे एक्सपिरियन्स केला. तर तो असा की काही वर्षांपूर्वी म्हणजे लहानपणापासून असं गोल्ड घालणं वगैरे हे नॉर्मल होतं माझ्यासाठी. पण काही वर्षांपूर्वी मला गोल्ड घातलं की रॅशेस यायचे, गोल्ड घातलं की रॅशेस येऊ लागले. आणि त्याच्या आधीची कंडिशन अशी होती की गोल्ड घातलं म्हणजे खोटं काही घातलं 5 मिनिट्ससुद्धा तरी मला 5 मिनिट्स जरी खोटं काही घातलं तरी मला बॉडी माझी रिॲक्ट व्हायची, लगेच रॅशेस यायचे, खाज सुटायची, फार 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 त्रास व्हायचा. लहानपणापासून ती कंडिशन होती. आणि एक 20 एक वर्षापूर्वी फिजिकलसुद्धा बघा, म्हणजे शरीरसुद्धा कसं रिॲक्ट होतं, किती आगाऊ असतं, म्हणजे निसर्गात आपण या बारीक गोष्टींचा अभ्यास करायला हवा. तर एक 20 वर्षापूर्वी अचानक मला असं जाणवलं की खोटं मला म्हणजे रॅशेस येत नाही आहेत खोटं घातल्यानंतर. म्हणजे वयोगट 0 ते 22-23 मला रॅशेस येत होते खोटं घातल्यावर. बट वयोगट ते 23 नंतर मला खोटं घातल्यानंतर रॅशेस यायचे बंद झाले. आणि मी म्हटलं असं कसं होतं आहे, म्हणजे मला माझी बॉडी तर रिॲक्ट होते की खोटं काही घातलं तर मला ते जमत नाही, मग मला हे खोटं कसं काय हे होतं आहे? तर निसर्ग मला ते सांगत होता की म्हणजे आता शरीराला गोल्ड मिळणार नाही आहे. आणि तसंच झालं, लाईफमधून गोल्ड एक एक करून काहीतरी निमित्ताने गोल्ड माझ्या लाईफमधून गेलं. तर गोल्ड म्हणजे महत्त्वाचं आहे का? सुवर्ण माती समान. तर तो तो धातू आहे, गोल्ड असू दे, चांदी असू दे. तर हा जो धातू आहे, तर हा धातू आपण त्याचा एक <clears throat> त्याचा आयुर्वेदिक वापर किंवा त्याचा एक सायंटिफिक रिझनली आपल्या ह्याच्यामध्ये वापर केला जातो परंपरेनुसार. तर माझ्या लाईफमध्ये मला मिरॅकल जो जाणवला, तर माझं फिजिकली म्हणजे शरीरही माझं रिॲक्ट होत होतं की मला गोल्डचे रॅशेस यायला लागले होते आणि खोट्याचे रॅशेस येत नव्हते 20 वर्षापूर्वी. मग माझ्या लक्षात आलं की गोल्ड माझ्या लाईफमधून चाललं आहे का? आणि सेम गेले 2 दिवस मला असं जाणवलं की मला परत सुरू झाले रॅशेस येणं खोटं घातल्यावर. आणि योग बघा, तर माझ्या लाईफमध्ये माझं गोल्ड परत येऊ लागलं. आणि म्हणजे आता हा काय संकेत कसला म्हणणार तुम्ही? तुम्हाला विश्वास आहे अशा गोष्टींच्यावर? माझा विश्वास नव्हता, बट मी एक्सपिरियन्स करते की लाईफचे मिरॅकल्स काय असतात. आणि खरंच आहे, मेडिटेशन जसं सुरू केलं आहे, I am money magnet. सगळ्या ब्रह्मांडातले आध्यात्मिक भौतिक सगळी सुखं माझ्याकडे धावा घेत आहेत. आणि तुम्ही जसं मॅनिफेस्ट करत जाता किंवा जे विचार करत असता तर तसं तुमच्या लाईफमध्ये घडत असतं. सो बी पॉझिटिव्ह. आणि पॉझिटिव्ह मॉर्निंग हे खूप खूप महत्त्वाचा सेगमेंट आपल्या लाईफमध्ये चालू आहे. आणि लाईफ मिरॅकलमध्ये आता हे एक्झाम्पल झालं गोल्ड किंवा चांदी असेल किंवा सिल्वर, तर हा एक्सपिरियन्स कोणत्याही तुम्ही बाबतीमध्ये घेऊ शकता. म्हणजे स्वतःचा स्वतः अभ्यास करा की कधी फेज लाईफमध्ये येणार असेल तर त्या त्या ह्याची आपल्याला डोहाळे लागल्यासारखं होतं, म्हणजे आवड निर्माण होते. आता मी स्वतःचं काय उदाहरण देते की तुम्हाला दृष्टांत त्याला म्हणतात, रूपक अलंकाराचा दृष्टांत अलंकार असं म्हणतात त्याला, की रूपक वेगवेगळी उदाहरणं दिली की लक्षात येतं. मग रादर दॅन दुसऱ्यांची उदाहरणं देत बसण्यापेक्षा स्वतःच्या लाईफमध्ये बरेचसेच एक्झाम्पल आहे म्हणून मी माझेच उदाहरणं देते. आता माझं लग्न ठरणार होतं तेव्हाचाही लाईफचा मिरॅकल सांगते. तर स्थळं बरीच आली, घरापर्यंत 3-4च पोहोचली. आणि फार ती स्टोरी मोठी कादंबरी होईल त्या लग्नाची. तर जेव्हा ठरणार होतं तर तेव्हा मी मुंबईवरून म्हणजे मला एक हॅबिट होती की केस लांब होते. सो एव्हरी मंथच्या फोर्थला मी म्हणजे मंथ आपला आला की फोर्थला मी केस पूर्ण चप्पू चप्पू करायचे, फिफ्थला केस धुवायचे. आणि तेव्हा मी पूर्ण केस बीस चप्पू केले सगळे, एकदम असं तेलकट तेलकट ऑइली ऑइली चेहरा लुक झाला. तेव्हा मम्मी बोलली, अगं कशाला केस नाही केलेस, तुला बघायला येणार आहेत. अरे म्हटलं इतर वेळी छान छान नटते वगैरे, तर तेव्हा कोण येत नसतं आणि आता जरा फरक पडतो ना. आणि मग नंतर म्हटलं ठीक आहे, साडी पण तेव्हा नेसायला मला चान्स नाही मिळाला. आणि ते लोकं आले, एक 2 लेडीज आल्या आणि मग मी त्यांच्या मग काय आता करणार, दरवाजा वाजवला वाजवला, शेजारच्या लेडीजनी काही दार उघडलं नाही, तिथं जायचं होतं साडी नेसायला. पण ती बहुतेक तिची गाढ झोप लागली होती. मग शेवटी मम्मी म्हणाली, ये असू दे, जे आहे ते आहे. मग जसा एक ड्रेस माझा होता पिस्ता कलरचा, तशीच बाथरूममध्ये गेले, स्वच्छ तोंड धुतलं आणि तोंड पुसतच त्या त्या मला पाहायला आल्या, त्यांच्याजवळ जाऊन बसले. तेव्हा मला असं आतून जाणवलं, आज आपलं लग्न हे आपल्याला स्थळ पसंत होते. हेच म्हटलं, असल्याच गोष्टी पसंत होतात. आणि त्यानंतर त्या गुरुवारी आल्या होत्या, शुक्रवारी, शनिवारचा गॅप गेला, नाही नाही गुरुवारी आल्या होत्या पाहायला मार्गशीर्षातला, शुक्रवारचा गॅप गेला, शनिवारी परत त्या आल्या, त्यांच्यासोबत अजून 2 जण आले, एक लेडीज आणि एक जेंट्स अजून. तर त्यांनी गेस केलं होतं की म्हणजे त्या येऊन पाहिलं होतं ना त्यांनी की 2च चेअर होत्या आमच्या घरामध्ये, रूम छोटीशी होती, मुंबईमध्ये रूम छोट्याच असतात ऑब्व्हियसली. तर त्यांनी ते सांगितलं होतं त्यांनी त्या अशा दुसऱ्यासोबत आलेल्या लेडीजला की त्यांच्या घरात 2 चेअर आहेत आणि एक टेबल आहे, मुलगी जर आणि जेंट्स होते ते ऑब्व्हियसली चेअरवर बसणार, आपण दोघे खाली बसणार. मग मुलगी जर चेअरवर बसली तर समजायचं की आपण तिला पसंत करणार आहे, आणि चेअरवर बसते का खाली बसते त्यांचं गेस चाललं होतं, त्यांनी आधी ठरवलं होतं, हे मला माहीत नव्हतं. म्हणजे तेव्हा मग मला ते पाहायला आले सॅटर्डेला, तेव्हा मी रेडीच होते ना साडी वगैरे नेसून. मग झालं, मग त्यांनी मला पाहिलं वगैरे, मग आमच्या गप्पा झाल्या, बऱ्याचशाच अवांतर ते बोलले माझ्याशी. आणि मग नंतर मग ठरलं की ठीक आहे म्हटले की उद्या आमचा मुलगा वगैरे येईल पाहायला, पण ते सगळे सातारावरून कसे येतील ना, आमचं प्रॉपर गाव सातारा, सासर माहेर सगळं तेच. मग पप्पा बोलले एवढे सगळे सातारावरून मुंबईला येण्यापेक्षा मुलीलाच घेऊन जातो, 8 दिवस इथेच ठेवतो गावाला, बघतील, म्हणजे बाकीच्यांचे हाल होणार नाहीत. मग पप्पा मला रविवारी घेऊन आले इकडे संडेला. सकाळी आम्ही शनिवारीच रात्री बसलो, तेव्हा रात्र लागायची पूर्ण इकडे यायला ट्रॅव्हलिंगला. आणि पहाटे तुम्हाला खोटं वाटेल गाईज, लाईफ्स मिरॅकल. तर पहाटे उतरलो आम्ही आणि तिथे बसेस तर नव्हत्या. पहाटे 5:30 4:30-5ला उतरलो होतो. मग सकाळीच पहाटे पहाटे काहीतरी आम्ही ते खाल्लं. गाडा कुठला तरी चाला होता तिथं, पाव भजी आणि पाव खायला आम्ही तिथे. आणि नंतर मग ते पेपरच्या गाड्या असतात ना, ते पेपरच्या गाड्या नेमकी आम्हाला मिळाली. बस वगैरे काहीच नव्हतं. मग त्या पेपरच्या गाडीमध्ये बसून आम्ही किती सातारा स्टँडपासून मोळा चौड्यापर्यंत असं आलो. म्हणजे तिथं माझी मावशी आहे म्हणून. पण तेव्हा त्या गाडीमध्ये गाणं कोणतं लागलं होतं माहिती आहे का? सुनो सुनो जानम हम दिल अपना, दुनिया में हम क्यों आए तेरे लिए आए, ते गाणं आहे ना, सगळ्या रस्त्याने त्या गाडीवाल्यानं फुल साऊंडमध्ये गाणं लावलं होतं. आम्हाला एवढं हसायला येत होतं. म्हटलं चला आज आपल्याला आपला जानम मिळतो वाटतं. आणि तुम्हाला खोटं वाटेल, लाईफ is miracle.
1 जानेवारी 2005ला आम्ही तो प्रवास केला. इथं आलो होतो, रविवार होता तेव्हा. आणि त्याच दिवशी पाहायला आले, त्याच दिवशी लग्न ठरलं. ते बाकीच्या गोष्टी सगळ्या गमतीशीर आहेत. पण असं निसर्ग तुम्हाला सांगत असतो, तुमची बॉडी तुम्हाला सांगत असते. तुम्ही सहमत आहात का या गोष्टीशी की लाईफ is miracle? Life तुम्हाला आतून तुम्हाला जाणवत असतात बऱ्याच गोष्टी, आणि कधी कधी आपण दुर्लक्ष करतो. पण त्या गोष्टी जर तुम्ही नोट आउट केल्या, नोंदी घेतल्या, तर तुम्हाला ते जाणवेल. ते खरं असतं बऱ्याच अंशी. सो तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे या गोष्टीमध्ये, की स्वतःची स्टोरी नाही मी याच्यामध्ये सांगितलेली. This life is a miracle. म्हणजे कोणती गोष्ट घडताना एक निसर्गसुद्धा तुम्हाला मग ते टॅरट रिडिंग बघा असतं किंवा सांगतात तुम्हाला खूप बर्ड्स दिसतील, तुम्हाला ड्रीम्स येतात वेगवेगळे. आता फॉर एक्झाम्पल रात्री माझ्या स्वप्नात खूप सारं शेणसुद्धा आलं. So that is the miracle. Miracle म्हणण्यापेक्षा that is the sign. तर त्या गोष्टी आपल्याला पहाटे पहाटे गाढ झोप लागते. स्वप्न प्रत्येकाला पडत असतात, पण खूप गाढ झोप लागली ना पहाटे किंवा आपल्याला काही आठवत नाही आणि मग ते लाईफचं मिरॅकल जो होणार असतो आपल्याला कळत नाही. याला म्हणतात की सिक्स सेन्स, तुमची चेतना संस्था असते ती सिक्स सेन्स तुमची जर मजबूत असेल तर तुम्हाला हा लाईफ मिरॅकल जवळून अनुभवता येतो. तुमचे एक्सपिरियन्स याच्यामध्ये कसे आहेत ते सांगा मला नक्की. सो I am मला असं जाणवतं आहे की आता लाईफचं मिरॅकल सुरू झालेलं आहे. तर स्टार्ट झालेलं आहे गोल्डपासून. सगळं हॅप्पी, टोटली हॅप्पी. नाही, आता गोल्ड आणि सिल्वर किंवा डायमंड याच्यामध्ये मला फारसा फरक नाही आहे. म्हणजे माती समान आहे. आता देहाला जाणीव झाली, अवघा देहची सुवर्ण झाला. आता देह अंतर्मन सगळं शरीररूपी पण देह मन जे काय असेल पंचतत्वातला हा देह तो सगळा भगवंताच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्यामुळे कसल्या कोणत्याही दागिन्यामध्ये न अडकता, पण जे फिजिकली मला जे जाणवलं ते मी तुम्हाला मांडलं. ह्या कानाला मला फार उतलं होतं, म्हणजे रिॲक्ट झाला होता कान माझा. सो मला फार ते जाणवलं की मग गोल्डच घालावं लागलं मला, मला खोटं नाही घालता आलं आज. सो मला एवढं हसायला आलं, म्हटलं दिस is what, हा मिरॅकल लाईफचा सुरू झाला जो 20 वर्षापूर्वी मला झाला. काय जाणवलं होतं की होत नव्हता त्रास मला खोट्यापासून. नमस्कार नितेश NB warriors, खूप दिवसांनी दिसले दादा. नमस्ते, कसे आहात?
रायटर्स, तुम्ही रायटर आहात. छान, कसे आहात तुम्ही? आता सध्या काय लिखाण चाललं आहे? कोणत्या विषयावर लिहिताय? बोला. सध्या कोणता विषय चाललाय लिखाणाचा तुमच्या? मजेत आहे. मी पण मजेत आहे. माझा फक्त घसा बसला आहे, पण मुद्दाम व्हिडिओ बनवते कारण दिसले म्हणजे त्या बोलणं गरजेचं आहे थोडं तरी. सामाजिक विषय, व्हेरी गुड. कोणता विषय मांडत आहात? नक्की सांगा मला. थोडासा आशय सांगा ना. थोडीशी चर्चा तुम्हाला हवी असेल तर. मागच्या वेळी तुम्ही खूप छान बोलला होतात दादा. मलाही तुमचं ज्ञान मिळू द्यात. अच्छा. आपले दादा हे छान रायटिंग, ते बरंचसंच लिखाण करत असतात. तर आत्ता सध्या त्यांचं लिखाण सामाजिक विषयांच्यावर चाललेलं आहे. नितेश NB writers म्हणून त्यांचा ब्लॉग आहे. समाजाचा होणारा ऱ्हास आणि उभरते राजकारण. अरे बापरे, खूप मोठा आणि गहन विषय घेतला आहे तुम्ही. समाजाचा होणारा ऱ्हास आणि उभरते राजकारण, तर फारच महत्त्वाचा विषय आहे हा. समाजाचा ऱ्हास, समाज समाज राहिलाच नाही आहे ना. आणि राजकारण म्हणजे जातीवादच झाला आहे सगळा. म्हणजे मला फारसं राजकारणातलं कळत नाही. तर फोडा आणि राज्य करा, this is the best. असंच एवढंच मला कळलेलं तुमचं राजकारण आहे बघा. ना मी मतं द्यायला जात, मी मतांच्यावर पण आजन्म बहिष्कार घातलेला आहे. हो बघा, कारण त्या मतांचा फरक पडत असतो नसतो, पण जर आत्मीयता जागी असेल आता तर समाजात बदल घडवण्यासाठी कोणताही तुम्हाला नेते पण पुढारी पण गरजेचं नाही आहे. ज्याला बदल घडवायचा आहे तो उपोषणं करतो आहे, तो स्ट्रगल करतो आहे, आंदोलनं करतो आहे, तो बदल घडवून आणतो आहे. त्या राजकारणात तत्कासा तथागत न्याय राहिलेला नाही, न्यायव्यवस्था नाही असं मला जाणवलं. तुम्हाला काय वाटतं?
मला आवडेल तुमचं लिखाण. आपले खोपडे साहेबसुद्धा खूप छान छान लिहित असतात. सुरेश खोपडे सर, त्यांचा ब्लॉग तुम्ही कधी पाहत जा. सर एवढे मोठे IG officer होते, राष्ट्रपती पुरस्कार विजेते सर ते. बट म्हणजे त्यांच्याकडं ज्या एक इमेजनी पाहिलं जातं ना, पण पूर्णतः मी म्हणजे सरांच्याबद्दल आदर तर नितांत आहे, पर आदरापेक्षाही पुढं जाऊन एक माणूस म्हणून ते IG असण्यापेक्षा सर एक उत्तम शिक्षक आहेत. आणि मला ते फार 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 सरांचं लिखाण आवडतं. म्हणजे एक मातीशी नाळ जोडलेला व्यक्ती किंवा जाणीव फार वेगळेच सर. तसंच तुमच्याबद्दल पण छान थोडंसं वाटायला लागलं आहे. माझे ब्लॉग नाही, नॉवेल्स असतात. नॉवेल्स असतात तुमचे, दादांचे नॉवेल्स असतात. सुरेश खोपडे सर माहीत आहेत तुम्हाला, ते पण खूप नॉवेल्स वगैरे लिहितात. सरांचं वय जास्त आहे आता, एकेकाळचे IG होते. आणि कुडाची शाळा त्यांची पुण्यामध्ये, म्हणजे बारामतीच्या इथे मोरगाव आहे ना, तिथे अभ्यासनासारखा विषय आहे. तुम्हाला जर कधी वेळ मिळाला तर नक्की भेट द्या. आणि खूप सुंदर सरांचे उपक्रम चालू असतात. लकीली म्हणजे माझं अहोभाग्य, मी मागच्या वेळी पण एका व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं की सातारामध्ये शांतिदूत म्हणून एक छान असं तिथे खोडपे सर नाही, खोपडे सरांचं आडनाव आहे, सुरेश खोपडे सर. तुम्ही कधीही गुगलला चेक करा, सुरेश खोपडे सर. खूप मोठे पोलीस अधिकारी होते ते, रिटायर येत होता, राष्ट्रपती पुरस्कार. आणि त्यांनी बरेचसेच नॉवेल लिहिलेत. भिवंडी पॅटर्न जो आहे तो त्यांनीच आणलेला आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल का सांगते, सातारा जिल्ह्यामध्ये शांतिदूत म्हणून एक मोठा त्या बिल्डिंगच्या बाहेर शांतिदूत त्यांनी उभा केलेला आहे. तर मला माहीत नव्हतं, मी फक्त नावच ऐकलं होतं ना सरांचं. ते शांतिदूतवरचा जो मेसेज सहज वाचला गेला, मुलाला घेऊन चालले होते तिथून, सहज वाचला गेला. आता ती जी बिल्डिंग आहे करमणूक केंद्राच्या इथली, तर ती बिल्डिंग लहानपणी मी पाहिलेली, वडिलांसोबत जायचे, वडील पोलीस खात्यात होते तेव्हा. त्या बिल्डिंगबद्दल आत्मीयता कशी की कधी हे बक्षीस असलं मिळायचं, या बिल्डिंगमध्ये मी कशाला यायचे वगैरे, एक स्वप्नवत. आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर, लग्नानंतर तर काही संबंधच नाही आला माझा ह्या बिल्डिंगशी वगैरे. पण जेव्हा गेले मुलासोबत त्याच रस्त्याने, हो, त्यांचा विषयच खूप म्हणजे म्हणूनच म्हणते की त्यांचा व्यक्तिमत्व अभ्यासण्यासारखं आहे. तुम्हाला खूप मदत मिळेल सामाजिक विषय हाताळण्यासाठी, असं म्हणायचं होतं मला, बाकी काही नाही. तर त्यांचीच आठवण सांगते. तर सातारा जिल्ह्यामध्ये तर ते जे शांतीदूत आहे तिथं तो मथळा वाचला. तर मथळा वाचल्यानंतर म्हटलं, पोलीस असून अशी व्यक्ती असे विचार करू शकते, मला हा माणूस म्हणून नक्की या व्यक्तीला भेटायला आवडेल. हा लाईफ मिरॅकल. अंतरापासून ती इच्छा झाली होती माझी. आणि त्यांचं नाव फक्त ऐकलं होतं, मी काय त्यांचा अभ्यास केला नाही, त्यानंतर विषय सोडून दिला. योग असा कालांतराने बरेच वर्षानंतर मग मी जेव्हा पुण्यामध्ये आले, काहीतरी निमित्तानं भावाने एक काम दिलं यांना लाईटचं किंवा CCTVचं काम आलं. मग आम्ही गेलो मोरगावला आणि तिथे ती एक व्यक्ती आली आणि त्यांच्याशी बोलताना मग लक्षात आलं की ती तीच व्यक्ती आहे, सर सुरेश खोपडे सर. आणि सरांशी मी सरांना काका म्हटलं होतं बोलताना, कारण मला काय माहीत नव्हतं ना तेच आहेत म्हणून. म्हटलं सर ते तुम्हीच का आई जे हा होतात ते वगैरे. आणि मग भावाने मला सांगितलं, ताई तुला माहीत आहे का ते असं असं आहेत. मग सरांना म्हटलं सर तुम्ही आई जे आहात वगैरे होतात राष्ट्रपती पुरस्कार विजेते, त्यांची पुस्तकं मी बरीच आणली वाचायला. बट मी जे सरांना इमॅजिन केलं होतं की म्हटलं मला एक स्वप्न होतं की मी भेटेन या व्यक्तीला लाईफमध्ये, तर ते माझं आज ड्रीम कंप्लीट झालं. आणि लाईफ is miracle, म्हणजे तुमच्या मनापासूनच्या इच्छा कधी ना कधी तरी लाईफमध्ये पूर्ण होत असतात. त्यानंतर सरांशी एवढी छान, त्यांच्याकडून काय माहीत नाही, पण माझ्याकडून मला असं वाटतं की खूप छान फ्रेंडशिप झाली, जवळून अभ्यास करता आला. सरांच्या सानिध्यात 5 मिनटं जरी गप्पा मारायला मिळाल्या की जीवनाचं अख्ख्या श्रेय मिळायचं. फार फार अनुभव सांगायचे सर. आणि असं लाईफ is miracle यार. आणि तो खूप मिळत होता. त्यातलाच अजून एक मिरॅकल, एवढे मोठे लेखक की जे त्यांची व्हॅल्यू काय आहे मला माहीत नाही आहे, सहज सहज उपलब्ध मला भेटलं जातं आणि ते मला कळत नाही. दादा खूप छान. शरद तांदळे सरांचे पण लिखाण, जगदीश मोहोळ सरांचे नाही, मी त्यांचं कधी लिखाण नाही वाचण्याचा प्रसंग आला, पण नक्की वाचेन. मला पण वाचनाची फार आवड आहे. एक राजकारणी आणि सामाजिक विषयच सुरेश खोपडे सर खूप छान हाताळतात, म्हणून मी त्यांचं नाव सुचवलं, बाकी काही नाही. आपल्याला काय, हो हो, वाचन प्रत्येक व्यक्तीसाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे तो माझा छंद आहे. वाचाल तर वाचाल आणि I believe that. परत हे पण बघा, शिवाजीराव भोसले, त्या सरांना तर समोरून पाहण्याचा प्रसंग आला. फलटणमधले शिवाजीराव भोसले सर माहीत आहेत सर?
प्राचार्य होते ते पण. त्यांना तर त्यांचंही व्याख्यान समोरून ऐकण्याचा प्रसंग आला. आणि बाकी लेखकांना प्रत्यक्ष नाही कुठल्या पाहिलं. <coughs> हो, फलटणचे शिवाजीराव भोसले सर. मी लकी एवढी की भाऊ म्हणजे छोटे छोटे होते, भावांच्या स्कूलमध्ये भोसले सरांचं एक स्कूल आहे, भोसले, दिलीप भोसले सरांची शाळा आहे. तर तिथे त्यांनी मार्गदर्शनपर त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं. तर तेव्हा मला प्रत्यक्ष त्यांचं व्याख्यान ऐकण्याचा प्रसंग आला. खूप खूप छान. म्हणजे फलटणमध्ये मी घडले, फलटणमध्ये बरेचसेच व्यक्तींना जवळून पाहायला मिळाले. त्यातलेच एक शिवाजीराव भोसले सर आहेत. त्यांच्याशी कधी बोलले वगैरे नाही, बट त्यांचं व्याख्यान ऐकलं होतं. तेव्हा वडिलांनी त्यांची एक आठवण सांगितली होती. 1982 साली ते जेव्हा मुधोजीवर कॉलेजवर प्रिन्सिपल होते, तर वडील बोलले की खूप गोंधळ वगैरे माजला होता. आणि तेव्हा ते शिवाजीराव म्हणजे काचा वगैरे फोडल्या होत्या त्या कॉलेजच्या, असं काहीतरी झालं होतं. 1982 सालच्या आसपासची गोष्ट वडिलांनी मला सांगितलेली. म्हणजे तेव्हा ते काय असतील कॉलेजचे सेमिनार वगैरे. तर शिवाजीराव भोसले सर आणि 21 नंबर एक वर्ग आहे त्या मुधोजीमध्ये. मी मुधोजी कॉलेजला होते त्यामध्ये माहिती आहे. आणि मुधोजी कॉलेजमध्ये तो वर्ग असा आहे की असं थिएटरसारखा आहे तो, असा वर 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 टप्प्याटप्प्याने वर चढत गेलेला. तर तिथे असे म्हणायचे आमचे सर की ह्या क्लासमध्ये जो बोलेल तो जगात कुठेही बोलू शकेल, अशा स्टाईलचा तो थिएटर भरलेला. तर मग तो जो प्रसंग झाला होता, वडील सांगत होते, तुमचा जो तो क्लास आहे ना 21 नंबर, तर त्याच्यामध्ये त्यांनी अख्ख्या कॉलेजची मुलं बसवली होती आणि ते 1 तास फक्त बोलत होते आणि सगळी मुलं मान खाली घालून रडत होती. अशी शिवाजीराव भोसले सरांची या वाणी, म्हणजे किती महत्त्वाचे शब्द असतात ना सर. म्हणजे त्या सगळ्या अख्ख्या कॉलेजला ते तिथं बोलत होते. 1 आवर त्यांनी लेक्चर दिलं. त्यानंतर त्या तिथलं सगळे ते काय असतं वर्षाचं गॅदरिंग वगैरे ते सगळं बंद झालेलं. आम्ही कॉलेजला होतो तर तिथलं गॅदरिंग वगैरे काहीच नव्हतं. बाकीच्या ॲक्टिव्हिटीज होत्या, पण पप्पांनी मला ही आठवण शेअर केली होती. त्यामुळे शिवाजीराव भोसले काय आहेत हे त्यानंतर फारच जास्त जवळून कळलं. मी त्यांचं लेक्चर जवळून पाहिलं तेव्हा त्यांनी पालक आणि विद्यार्थी त्याच्याबद्दल सांगितलं होतं. खूप छान. चालेल आता बराच वेळ गप्पा मारल्या. तुमच्या लिखाणाला खूप खूप शुभेच्छा. करा लिखाण. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का माझ्या चॅनेलला? सबस्क्राईब करा. तुमच्या चॅनेलचं कोणतं आहे मला सांगा, मी पण सबस्क्राईब करते. कारण सबस्क्रिप्शनने कसं होतं, एकमेकाचे हे करून जातात, अपडेट्स कळतात.
अच्छा, पुण्यात इकडे कात्रज भागात असतील सेमिनार स्वारगेटपर्यंत, तर नक्की सांगा. अच्छा, thank you so much. किती छान छान लोक ना, बघा ना. मी दुपारी एकदा पाहत होते, किती घाणेरडं व्हिडिओ चालू असतात मुलींचे, लेडीजचे लाईव्ह येत असतात. आणि म्हणजे जसं आपण असू तसं आपल्याला आपली मैत्री मिळत असते. तसं मी चांगुलपणाचे व्हिडिओ चांगुलपणा घेऊन फिरत असते, चांगुलपणा असा घेऊन चाललेला आहे. तुम्हाला किती चांगली चांगलीच लोकच भेटत आहेत, छान छान. खूप खूप देवाचे आभार, तुमच्यासारखी लोकं मला भेटली. Thank you so much. मी लिखाण करत असते खरं, कवितांमधून मी व्यक्त होत असते, पण सध्या सगळंच थांबलेलं आहे. कारण भावविश्वात गुरफटणं सध्या माझ्यासाठी गरजेचं नाही. मला प्रॅक्टिकल होणं जास्त गरजेचं आहे. आणि लिखाण मीही करत असते, पण तुमच्यासारखं कधीच नाही हे होऊ शकत माझ्याकडून. ठीक आहे, थांबूया आपण. तुम्हाला शुभेच्छा. ओके. खानदेश विदर्भ मराठा. तुमची यूट्यूब असेल ना, यूट्यूबवर तुमचे व्याख्यान असतील का? मी पण आता छोटे छोटे लाईफ कोचचे प्रोग्राम सुरू करते. नाहीतरी लोकांना मार्गदर्शन असं करतच असते, पेड सर्व्हिस देते मी. तर कुणी बोलावलं तर स्कूल लेवलला वगैरे मी पण आता सुरू करणार आहे. बट let see काय करता येते का. <laughs> चालेल दादा, thank you.